नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय होणार आहे हे पाहणे फार इंटरेस्टिंग आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची शांत वेळ, जगन्नाथजींच्या घराचे अंगण. सावली जगन्नाथजींच्या पाया पडते. तिच्या डोळ्यात आदर आणि मनात असंख्य प्रश्न आहेत. गुरुदेव, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हीच माझे खरे गुरु आहात. तुमच्यामुळेच मला आयुष्यात योग्य मार्ग दिसतो. सावली कृतज्ञता व्यक्त करते. जगन्नाथजी स्मित करतात. सावली, तू भैरवीची पूजा केलीस, पण तिला काही फरक पडणार नाही. तिचे कर्म तिला फळ देईल. तू स्वतःवर विश्वास ठेव. सावलीचा चेहरा उदासीन होतो. ती मनातल्या मनात घालमेल बोलून दाखवते. पण गुरुदेव, माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी आहेत की मला काय करावे हेच कळत नाहीये. एकीकडे सारंग आहे, दुसरीकडे हे वचन. जगन्नाथजी तिला शांतपणे समजावतात. सावली, तुझ्या विठुरायाकडून शिक. वचन हे आनंदासाठी असते, ते बंधनासाठी नाही. तू विठ्ठलाच्या साक्षीने वचन दिलं आहेस, ते पाळायलाच हवं. पण ते कसं पाळायचं हे तुझ्या हातात आहे. सावली विचारमग्न होते. मला सारंगला सत्य सांगायचं आहे, पण ही हिंमत होत नाहीये. त्याला कळाल्यावर काय वाटेल? त्याला मी फसवलं असं वाटेल का? सावलीच्या डोळ्यात पाणी तरारते. जगन्नाथजी तिला धीर देत म्हणतात, सत्य कधीच लपून राहत नाही सावली. आज नाही तर उद्या ते बाहेर येणारच. सारंगला सत्य सांग, तो तुला समजून घेईल. मला विश्वास आहे त्याच्यावर आणि भैरवीचं सत्यही जगासमोर येईल. सारंगच्या डोळ्यासमोर तिचं खरं स्वरूप आणायलाच हवं. सावलीने मनाशी निश्चय केला आहे. सारंग, मला माफ कर, मी तुला लवकरच सर्व काही सांगेन. तिच्या चेहऱ्यावर एक नवीन दृढ निश्चय दिसतो. दुपारच्या वेळी महेंद्रे कुटुंबाचे घर चिंतेने ग्रासले आहे. अमृता वहिनींना पोटात तीव्र वेदना होत आहेत. त्या वेदनेने कळावतात. ऐश्वर्या काळजीने विचारते, वहिनी काय झालं? खूप दुखतंय का? डॉक्टरांनी काय सांगितलं? अमृता कष्टाने उत्तर देते, 2 दिवसांनी हॉस्पिटलमध्ये बोलावले आहे, पण आता खूपच त्रास होतोय. तारा अमृताला पाणी देते आणि तिला आराम करण्याचा सल्ला देते. सावली अमृताजवळ जाते आणि तिच्या चेहऱ्यावरील त्रास पाहून तिला एक महत्त्वाचा सल्ला देते. वहिनी, मला वाटतंय की ही आनंदाची बातमी आहे. तुम्ही एकदा प्रेग्नन्सी टेस्ट करून घ्या. सावलीच्या या बोलण्यावर ऐश्वर्या संतापते. ती चिडून म्हणते, सावली काय मूर्खासारखं बोलतेस? तिला त्रास होतोय आणि तू प्रेग्नन्सी टेस्ट करायला सांगतेस? सावली शांतपणे आपलं म्हणणं मांडते. ऐश्वर्या, मी फक्त एक शक्यता बोलले. असा त्रास याआधी कधी झाला नव्हता असं वहिनी म्हणाल्या. म्हणून अमृता विचार करत बोलते, सावली बरोबर म्हणते हे. मलाही वाटतंय की एकदा टेस्ट करून घ्यायला हवी. असा त्रास मला यापूर्वी कधीच झाला नव्हता. ऐश्वर्या मात्र आपल्या मतावर ठाम राहते. काही गरज नाही, डॉक्टरांनी सांगितलंय ना 2 दिवसांनी यायला, मग आताच कशाला? ताराला ऐश्वर्याच्या या रागाचे कारण समजत नाही.
ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते. सावली अमृताला धीर देते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. रात्रीच्या वेळी अमृताचा त्रास आणखी वाढतो. ती वेदनेने खूपच अस्वस्थ होते. तारा घाबरून तिला आत्ताच हॉस्पिटलमध्ये जाण्याचा आग्रह करते, पण अमृता 2 दिवस थांबण्याचा विचार करते. मात्र अचानक तिला चक्कर येते आणि ती कोसळते. तारा घाबरून ओरडते, सावली, वहिनीला काय झालं? सावली लगेच अमृताला सावरते आणि तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा निर्णय घेते. सावली आणि तारा अमृताला घेऊन हॉस्पिटलकडे धाव घेतात. हॉस्पिटलमधील सुखद धक्का आणि नात्याची परीक्षा. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या तपासणीनंतर एक सुखद धक्का मिळतो. डॉक्टर आनंदाने घोषणा करतात, अभिनंदन अमृताजी, तुम्ही प्रेग्नेंट आहात. ही एक आनंदाची बातमी आहे. अमृताच्या चेहऱ्यावर अविश्वसनीय आनंद फुलतो. सावली आणि तारा एकमेकांकडे पाहून हसतात. खरंच मला विश्वासच बसत नाहीये. अमृताला अजूनही विश्वास बसत नाही. सावली आनंदाने अमृताला मिठी मारते. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, खूप खूप अभिनंदन वहिनी, ताराही आनंदाने म्हणते. आता ऐश्वर्याला कळाल्यावर काय वाटेल? अमृताच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत असला तरी ऐश्वर्याच्या सत्याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह आहे, जे या आनंदाच्या क्षणातही डोकावून जाते. तर इकडे संध्याकाळच्या वेळी सारंग आपल्या ऑफिसमध्ये बसला असताना त्याला सावलीचा फोन येतो. सावली, काय झालं? तू ठीक आहेस ना? सारंग काळजीने विचारतो. सावलीचा आवाज थोडा गंभीर आहे. हो सारंग, मी ठीक आहे. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. सारंगला चिंता वाटते. काय झालंय? तू अशी का बोलतेस? तू कधी भेटणार आहेस? सावली त्याला आश्वासन देते, मी तुला लवकरच भेटायला येईन आणि तेव्हा मी तुला सर्व काही सांगेन. मला तुझ्याकडून कोणतीही गोष्ट लपवायची नाहीये. सारंगच्या मनात प्रश्न उभे राहतात. सावली, तू मला घाबरवतेस? काय आहे असं जे तू मला सांगू शकत नाहीयेस? सावली त्याला धीर देते, मी तुला सर्व काही सांगेन, फक्त थोडा वेळ दे. मला तुझ्या नात्यामध्ये पूर्ण पारदर्शकता हवी आहे. सारंग फोन ठेवतो आणि विचार करत बसतो. रात्रीच्या वेळी आपल्या घरात बसून सारंग सावलीच्या बोलण्याचा विचार करत असतो. सावलीला काय सांगायचं आहे? असं काय आहे जे ती मला लपवत होती? मला आशा आहे की काही वाईट नसेल. त्याच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत राहतात. या भागातून प्रेक्षकांना अमृताच्या आयुष्यात येणाऱ्या नव्या आनंदाची, सावलीच्या सत्याकडे वाटचाल करण्याची आणि जगन्नाथजींच्या मार्गदर्शनाची महत्त्वपूर्ण भूमिका पाहायला मिळेल. ऐश्वर्याचे रहस्य कधी उलगडणार आणि त्यांचा महेंद्र कुटुंबावर काय परिणाम होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक सबस्क्राईब.